बोलू नका, तुम्हाला कसे किती एवढं काय तुम्हाला एंजल करते. अशा आपण किती वाजता गेलो? एकही मायकेला 12 ते 12 वाजता स्टॉलमध्ये नव्हता. तर थोडंसं डिसिप्लिन.
लोकांनी
7 जणांनी
घेतले. येतात का परत फोन?
हो.
ऑर्डर येतात?
हो.
आता तुम्ही गटात आहे ना? सांग, तुझी ओळख देतो.
माझे नाव सीमा विक्रम कडे.
असं करतो का आपण? नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही सगळंच विसरलात.
नाही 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 नमस्कार, माझे नाव सीमा विक्रम केडे. माझ्या गटाचे नाव महासभा स्वयंसहायता महिला बचत गट आहे. माझा गट ग्रामसंघाला बाहेर वावरायचं, बाहेरची अशी अशी माहिती झाली बाहेर गेल्यानंतर.
आर्थिक काय झाला फरक गटात आणि आता?
म्हणजे गटामध्ये आल्यानंतर अशी माहिती पण पूर्ण पूर्ण झाली आणि अशी ओळख झाली, विक्री जास्त होईल गटात आल्यानंतर.
काय तू गटात आल्यावर त्या विक्रीतनं उत्पादनातनं काय केलं का?
हा. शिलाई मशीन घेतली, पिको फॉल घेतली.
काय काय केलं?
आता नंतर पुन्हा असं आर्थिक भेटले बाहेर.
गटाच्या आधी मॅडम बाहेर जाऊ देत नव्हते ना, घर चूल आणि मुलंच बघू देत होते ना. आता गटामध्ये आल्यामुळे परवानगी पूर्ण भेटली ना.
होय का?
आणि भरपूर वेळ भेटला गटामध्ये देण्यासाठी, माल विक्री करण्यासाठी.
तुम्हाला शेती आहे का?
मग शेती आहे ना.
दोन्ही करता?
हा, दोन्ही करावं लागते.
मग आता ह्याचा फायदा होतो का खूप परपंचाला? काय हे बनवतो कोण?
परपंचाला खूप होतो ना मॅडम. मिळतो ना, आम्हीच बनवतो.
तुम्हाला येतं का हे शिवायला? कसं शिवतात आता? सगळं काय काय बनवतात?
आता हे काय मना लावून बनवलंय ना, हे मशीनवर शिवलंय. आणि परत कपडा घेऊन हे त्याचा साईज कातरून घेऊन
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. जिल्हा परिषद अंतर्गत उमेद या विभागाअंतर्गत बीड जिल्ह्यातील जे काही ग्रामीण भागातल्या महिला आहेत, बचत गटाच्या माध्यमातून आपला जे काही व्यवसाय आहे तो व्यवसाय प्रगतीपथावर आणण्यासाठी या ठिकाणी त्या वस्तूचं प्रदर्शन आणि विक्री या माध्यमातून या विभागाअंतर्गत केलं जात आहे. जिल्हा परिषद उमेद आणि जिल्हा परिषदेच्या मुख्य अधिकारी आहेत संगीतादेवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली 120 या ठिकाणचे स्टॉल आले आहेत. त्या स्टॉलमध्ये विविध विक्री आणि प्रदर्शन रात्रंदिवस सध्या सुरू आहे. बीडकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या कार्यक्रमाला होतोय.
राहणार आडस, तालुका केज, जिल्हा बीड. माझ्या गटाचं नाव दामिनी आहे. ग्रामसंघाचं नाव विश्वभारती आहे आणि प्रभाग संघाचं नाव अश्वगंधा आहे. तर मी आडस या ठिकाणचे राहणारे असून माझा आवळा मुरांबा आणि आवळा कॅन्डी हे दोन व्यवसाय आहेत आणि तांदळाचे पापड पण आहेत, पण ते आणले नाहीत मी, माझे ते नव्हते. आणि ह्याच्या भरपूर प्रॉफिट भेटते मला आणि विक्री पण होती आणि घरी येऊन पण ऑर्डर येते आणि
लोन किती मिळालं आता?
लोन 2 लाखाचं, 10 जण आमच्या गटाला 2 लाखाचं लोन भेटले. आर्य भेटले 30,000 रुपये. PFMEचं पण 40,000 घेतलेले आहेत मी आणि CIF पण 60,000 रुपये मिळालेले आमच्या गटाला.
ह्या भांडवल नसतं तर हे करता आलं असतं?
नाही ना, हे लोन भेटलं त्यामुळं हे उत्पन्न केलं आणि ह्याच्यातून अजून वाढ झाली आणि अजून मला मदत झाली, भरपूर मदत भेटली. लोन घेतल्यापासून मी हे चालू केलं आणि ह्याच्यातून माझी वाढ वाढ होत वाढतच गेलं.
किती वर्ष करताय तुम्ही?
4 वर्ष.
तरी वर्षाला किती फायदा होतो?
तरी वर्षाला एखादा लाख.
काय काय झालं? किती वर्ष झाले येऊन अभियानात?
मी 2018 मध्ये आले.
हा, काय आता 18 आणि 24, 6-7 वर्षात काय काय झालं तुझं?
माझे वैयक्तिक मी व्यवसाय टाकला. वैयक्तिक व्यवसाय म्हणजे अगोदर मंजुरी करीत होते मी, रोजानं जात होते, तर ते बंद झालं माझं. आणि मॅडम, मी नमस्कार झालो का अगोदर?
हा, ओळी बघायला येणार आहे, सांग बरं काय.
रिअल मध्ये मला तर रडायला यायले मॅडम.
रडायला यायले, मग रडायचं.
खरंच ना.
लढायचं, लढायचं, रडायचं नाही.
एवढं चांगलं केलं.
बोल, सांग, तुझी ओळख करून दे.
माझं नाव लक्ष्मी राधाकृष्ण कटारे. माझ्या गटाचं नाव जय क्रांती, ग्रामसंघाचं नाव महात्मा फुले आणि प्रभाग संघाचं नाव समृद्धी. माझ्याकडं मॅडम मिरची कांडप आहे, गिरणी आहे, शेवायची मशीन आहे, कपड्याचं दुकान आहे. हे पूर्ण मी गटातूनच केले कर्ज घेऊन घेऊन.
तुझ्या किती महिलांना तुम्ही देता रोजगार ताई? तुमच्यासोबत कोणाला देता का रोजगार? मदतीला बायका घेता का? सांगा ना, किती जण?
दोघी तिघीला उन्हाळ्यात, म्हणजे आता उन्हाळी काम असते ना, त्यावेळेस रोजगार बाहेर आम्हाला भरपूर फायदा होतो. शेवई जर काढली उन्हाळ्यामध्ये तर 3-4 हजाराची शेवई दिवसा.
दिवसा. त्यातला प्रॉफिट किती?
प्रॉफिट जर महिला लावली, 2-3 रोजांना लावतो, 200-300 रुपये रोज देतो त्यांना.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
म्हणजे काय ह्याचा? हो का? म्हणजे काय सांगा, आम्हाला कळत नाही, तुम्ही समजून सांगा.
जैविक घटक म्हणजे मॅडम निसर्गामध्ये भेटलेले देशी गाईचं शेण, गोमूत्र आणि त्याच्यानंतर आपलं सेंद्रिय गूळ.
हे सगळं कुठं आहे? हे सगळं कुठं आहे? काय काय आहेत का? अजून मागितलं तर आहे का?
हो, आहे.
इथे ठेवलंय फक्त सॅम्पल.
हो.
माल आहे. किती झाली कालची? हो, 20 किलो. अजून काय काय विकलं काल? छान छान. टोटल
भरपूर आहे, पण इथं आणायचं.
बरोबर, म्हणून मोजका आणलं. आणि तुमचे नंबर घेऊन जातात का लोक? फोन नंबर काल किती लोकांनी नेले? नेलं का? आता कालची टोटल विक्री किती? डाळी मिळून ती धरून
डाळीची 2000.
सगळं सांगा ना टोटल झाली.
रेखा गोविंद ऋतुवार, राणा तालुका कंधार, जिल्हा नांदेड.
गटाचे नाव?
माझ्या गटाचं नाव आहे देवांशी स्वसहायता महिला गट.
ग्रामसंघाचं नाव?
ग्रामसंघाचं मैत्री ग्रामसंघ आहे.
आणि प्रभाग संघाचं नाव? बर, सांगा किती लोन घेतलं इथं आमच्या बीडमध्ये? कसं वाटलं तुम्हाला प्रतिसाद?
लोन
सांगा. बर, गटात आहे तुम्ही?
हो, गटात आहे मी. आता हे माझं पहिला आहे.
वा वा वा.
पहिला शो आहे मग गट अजून म्हणजे आता मी लोन वगैरे काही घेतले नाही. आता छान अनुभव छान आहे.
हे कुठं बनवतात?
हा घरगुती आहे मॅडम.
कसं बनवतात?
हा मसाले वगैरे. मसाले.
कशावर बनवतात?
घरीच म्हणजे ना मिशन आहे.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क: तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. Mobile number 7020430441.